नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास खात्यातील 3720 पदांसाठीची भरतीची जाहिरात येणार होती. पाहू शकता, या अगोदर 2024मध्ये या संदर्भातलं निवेदन जाहीर करण्यात आलं होतं. 3720 पदांसाठीची जाहिरात अजूनपर्यंत पाहू शकता 2025 जानेवारी 2025 सुरू झालेलं आहे. अद्यापही 3720 पदांबद्दल कोणत्याही पद्धतीची अपडेट आलेली नाही आहे. तर कधीपर्यंत ही भरती परीक्षा होऊ शकते, कधीपर्यंत ही अपडेट जी आहे जाहिरात येऊ शकते, महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गट क आणि गट ड, गट क आणि गट ड वर्गातील पदे रिक्त असून ही भरती करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना 2024मध्ये निवेदन देण्यात आलं होतं. इलेक्शनच्या पूर्वी, आचारसंहितेपूर्वी हे निवेदन जाहीर करण्यात आलं होतं. पाहू शकता, महाराष्ट्र शासन 75,000 रिक्त पदांची भरती प्रक्रिया करत आहे. विविध विभागांच्या रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध होत असून रिक्त पदे भरती प्रक्रिया होत आहे. असे असताना नगरविकास व नगर परिषद प्रशासन संचालनांतर्गत येणाऱ्या नगर परिषद आणि नगरपंचायतमधील गट क आणि गट ड वर्गातील 3720 पदे रिक्त आहेत. मात्र अद्यापपर्यंत या रिक्त पदांची भरती प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. त्यामुळे आचारसंहिता पाहू शकता, हे इलेक्शनच्या अगोदरचं आहे. आचारसंहितेपूर्वी ही भरती प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी देण्यात आली होती. आचारसंहिता पूर्ण होऊन, इलेक्शन पूर्ण होऊन जानेवारी 2025 उजाडला आहे, संपत आला आहे, तरी अद्यापपर्यंत 3720 जागांसाठीच्या या भरती संदर्भातली कोणतीही अपडेट प्राप्त झालेली नाही आहे. याबाबत पाहू शकता, या अगोदरचे हे 2024चा पेपर आहे, फेब्रुवारी 2024, एक वर्ष होत आहे. याबाबत कोकण विभाग कृषी पदवी आणि पदविकाधारक संघर्ष समितीने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना यांना निवेदन दिले आहे. या वर्गातील जाहिरात एकदाही प्रसिद्ध झाल्या नाहीत. गेल्या 8 ते 9 वर्षात या विभागात मोठ्या प्रमाणात पदे रिक्त आहेत. या रिक्त पदांमुळे कामकाजावर मोठा परिणाम होत आहे. याची दखल घेऊन नगरविकास व नगर परिषद प्रशासन संचालनांतर्गत येणाऱ्या नगर परिषद व नगरपंचायतमधील गट क व ड वर्गातील जाहिरात तातडीने प्रसिद्ध करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. अभ्यासक्रम व शैक्षणिक अर्हता जून जुलै 2024च्या महिन्यामध्ये जाहीर करण्यात आली होती. पाहू शकता, जून जुलैमध्येच जो अभ्यासक्रम आहे या परीक्षेसाठीचा शैक्षणिक अर्हता जारी करण्यात आली होती. पण त्याचप्रमाणे मुख्यमंत्री त्यावेळेचे या अगोदरचे पाहू शकता 2024मध्ये इलेक्शनच्या अगोदर 11 जानेवारी 2024 रोजी ट्विट करून नगर परिषद व नगरपंचायत विभागामधील गट क व गट ड वर्गातील 3720 पदांची भरती करण्यात येईल असे जाहीर केले होते. असे असतानाही संबंधित विभागाने आजपर्यंत या विभागाची जाहिरात प्रसिद्ध केलेली नाही आहे. या पद्धतीने पाहू शकता, लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होऊन पूर्ण होऊन इलेक्शन पूर्ण होऊन निकाल लागून जानेवारी 2025 आता चालू आहे, तरीसुद्धा गट क आणि गट ड वर्गातील 3720 पदांसाठीची जाहिरात अद्यापपर्यंत आली नाही. आता याचाच अर्थ पाहू शकता, नवीन जे मंत्रिमंडळ आहे यांच्या अंतर्गत मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केली होती यानुसार जे नवीन जागा ज्या आहेत, नवीन भरती प्रक्रिया राबवण्यात येणार होती. 100 मिशन 100 जे आहे, 100 दिवसांचं मिशन जे जारी करण्यात आलं आहे, या अंतर्गत ही भरती प्रक्रिया जी आहे गट क आणि गट ड संवर्गातील नगर विकास खात्यातील 3720 पदांसाठीची जाहिरात लवकरच जाहीर होऊ शकते. या अगोदरची जी आचारसंहितेपूर्वी भरती करण्याची मागणी करण्यात आली होती, तर यानंतर ह्या वर्षामध्ये ही नक्कीच गट क आणि गट ड या वर्गातील पदे रिक्त भरण्यासाठी लवकरच जाहिरात जाहीर केली जाऊ शकते. या संदर्भातली जाहिरातीची अपडेट आहे, लवकरच अपडेट दिली जाऊ शकते. पाहू शकता, जवळजवळ 1 ते 2 वर्षामध्ये ही भरती प्रक्रिया राबवण्यात गेली नसून या अगोदर गेल्या वर्षी यासाठीचं निवेदन देऊन सुद्धा पूर्ण झाली नव्हती. याचाच अर्थ याच वर्षी मार्च एप्रिलपर्यंत ही जी जाहिरात आहे येऊ शकते. या संदर्भातली अपडेट जारी केली जाऊ शकते. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.